गर्दी काय गर्दी आणि अलीकडची फोटो दादा फोटो आता येताना दहा ठिकाणी मला थांबवलं फोटो नाही काढून द्यावा तर काय अजून महिना नाही झाला बदलला आणि लगेच बदलला गडी बदलला थांबाव तर एखादा नवा चेहरा असा का गुंडा असला त्याचा फोटो काढला तुम्ही बघा आता सध्याच्या पेपरला बातम्या बीम्या काही मंत्र्यांच्या बरोबर ह्याचा फोटो त्याचा फोटो आता आम्ही गेलो त्या दिवशी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री शिवराज चव्हाण ते आम्ही तिथं बसलो असे एक जण उभा राहायला फोटो काढला आम्हाला काय माहिती त्याचा दादा काय एखाद्या फोटो काढतो म्हणजे सगळं आक्रीतच आहे त्याच्यामुळे तुम्हाला आताच सांगू ठेवतो यदा कदाचित कुणाचा चुकीचा फोटो माझ्या बरोबर आला तर ते मला माहिती नव्हतं त्याने उपचूक काढला आहे हे आधीच सांगून ठेवतो माझा काही दोष नाही तरी मग माझ्या सिक्युरिटीला सांगतो तिथल्या पोलिसांना सांगतो हे बाबा गुन्हेगारी जगताशी संबंध आठवडशी संबंध असणारे कोणी तर फिरत असतील तर आमच्या जवळ येऊन देऊ नका कार्यकर्त्यांनी पण ते लक्षात ठेवलं पाहिजे नाही त्याचा एक नंबरचा मटण्याचा धंदा आणि त्याच्यात काय होतं मी नेहमी बघतो मोठा हार आणला की समजाव काहीतरी काहीतरी नक्की याच आपल्याला किंमत मोजावी लागते एवढा मोठा हार कस काय एवढं प्रेम कस काय तुझा त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्या गमतीचा भाग जाऊ दे हे घडतंय म्हणून मी तुम्हाला सांगतो कारण मी जी तुमचा प्रतिनिधी आहे तुम्ही म्हणाले की अरे आठवण गेले काही करते तिकडे जाऊन असं तुम्हाला वाटायला नको आमच्या लाडक्या बहिणींना पण वाटायला नको कारण आमच्या लाडक्या बहिणींनीवर खूप चांगली साथ दिलेली